ધમલાલ સારિયા ગાવવા ધમલ સારા ગાવવાથી ધમલ સારા ગાવવાથી લઈ લઈ ધમલ સારા ગાવવા अरे का शिर पाच काय बालगड काय नाही चालू तर रस्त्याने म्हणला याला तुम्ही दिसला म्हणून म्हणला याला बोलाव तरी आप अरे पोरं संज्याने बोर्डिंगला टाकले ती हा ती म्हणलं म्हणले कीहून यावती सेन आलाय जवळ हा काय सांगायचं काव म्हणलं याला घेऊनच यावत पोर अयो अयो पळ अग ती माझी टू प्यान बर तिवडी टू प्यान की माझी अग टू पी सुरूनच गेलो बघ मी हे काय अल्ला कशी काय लागली ग आम्ही लावली अग माझ्या ध्यानात ना का तू एक दहा रुपये तो नशा तुम्हाला चढती आणि तरास आम्हाला होतो म्हणजे आम्ही बी पितोय काय दारू मग आता ह्याला मला जर इतकं बही झाला असत तर मग नसती आयला घातली काम करत असतात तुझी डिरी कमी झाली असती काय करायचं आपल्याला माहिती का रीती उपसायची काढलाय का त्याचा बसल बसल नाटक लावले तुम्ही चालू रा मला बी पडचल तुम्ही पडसाल हे काय की हे दादा तुमची लय नाटकं झाली तुम्हाला सांगतो घरी गेला कसं आहे